Panvel महापालिकेच्या आयुक्तपदी Mangesh Chitale यांची नियुक्ती नगर विकास विभागाकडून करण्यात आली आहे. Mangesh Chitale हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त म्हणून कार्यरत होते. विशेष म्हणजे चितळे यांनी यापूर्वी Panvel नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तसेच पालिका उपायुक्त म्हणून पदभार सांभाळले आहे. त्यामुळे त्यांना Panvel च्या राजकीय व भौगोलिक परिस्थितीची पूर्ण माहिती असलेले असे आयुक्त असणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नव्या आयुक्तांची नियुक्ती रखडली होती. नुकताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत. नगरविकास विभागाच्या उपसचिव प्रियांका कुलकर्णी छापवाले यांच्या सहीने चितळे यांची पालिकेच्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली.
Panvel महानगरपालिका हे अत्यंत चांगलं पोटेन्शियल असलेली महानगरपालिका आहे. अत्यंत पुण्यभूमी आहे ही. या ठिकाणी सेवा करण्याचा मला एक प्रकारे संधी मिळालेली आहे, त्याबद्दल मी शासनाचा आभारी आहे. महापालिकेपुढील जे काही आत्तापर्यंत जे आव्हानं वगैरे या ठिकाणी आहेत त्या अनुषंगाने त्याचा परिपूर्ण अभ्यास करून त्यावरती कशी मात करता येईल, नागरिकांच्या सोयीसुविधा बाबतीमध्ये काय चांगल्या प्रकारे आपल्याला देता येईल, या अनुषंगाने मी कार्यरत राहणार आहे. लोकाभिमुख प्रशासन देण्याच्या अनुषंगाने आणि पारदर्शक प्रशासन देण्यासाठी मी कार्यरत आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उस्मान, Panvel.